श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व काय आहे, त्याची फलश्रुती काय आहे, त्याचबरोबर ते वाचण्याचे काय नियम आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातली भांडणे, दुःख तसेच मतभेद यामुळे आपल्याला जीवन सुद्धा नकोसे वाटते. तर यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि पंधराव्या शतकाच्या सुरुवातीला रचला गेला आहे. हा ग्रंथ दत्त उपासना आणि श्री नृसिंह सरस्वतीचे परमशिष्य असलेले सायमदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नृसिंह सरस्वतीच्या कृपाप्रसादाने हे लिहिलेले आहे. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे महत्त्व आणि फलश्रुती आपण जाणून घेणार आहे. तर बघा, गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणारा आहे. या अध्यायाचे संकल्पाने आपल्याला लवकरात लवकर फलप्राप्ती होत असते आणि त्याचबरोबर आपल्या जीवनात कितीही कठीण प्रसंग सुद्धा आले तर त्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. तर हा चौदावा अध्याय जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. चौदाव्या अध्यायाचे महत्त्व काय? तर बघा, हा अध्याय सायमदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतीच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन यामध्ये केलेले आहे. आपण सर्वांनी जर गुरुचरित्राचे पारायण केले असेल तर त्यामध्ये तुम्हाला आवर्जून या अध्यायाचे महत्त्व कळले असेल. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते, आपले संरक्षण होत असते. हा अध्याय जो आहे तो क्रूर यवनाश शासन या नावाने सुद्धा ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतीची सायमदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण सुद्धा आहे. सायमदेवाने वंश परंपरागत अटळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायमदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अटळ भक्तीचे आश्वासन दिले. त्याचबरोबर आता चौदाव्या अध्यायाचे फायदे काय? तर बघा, जीवनातील संकटांचा नाश होत असतो. जो कोणी या चौदाव्या अध्यायाचे नित्य नियमाने पठण करतो त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट आले तर त्यांचा नाश होत असतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सुद्धा सहजपणे बाहेर निघू शकतो. मन शांती लाभते आणि समाधान सुद्धा प्राप्त होत असते. तसेच भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती सुद्धा होत असते. त्याचबरोबर आता गुरुचरित्राचा अठरावा अध्यायाचे फलश्रुती आणि महत्त्व काय? तर बघा, गुरुचरित्राचा प्रत्येक अध्यायाचे वेगळे महत्त्व आणि फलश्रुती आहे. तसंच गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचे सुद्धा अतिशय महत्त्व आहे.
आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते नाहीशा होत असतात. म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कर्ज असो, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असेल तर तुम्ही आवर्जून नित्य नियमाने अठराव्या अध्यायाचे पठण करू शकतात. अठराव्या अध्यायाचे महत्त्व काय तर बघा, हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतीचे चरित्र सांगत असतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होत असते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास सुद्धा मदत होत असते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार या नावाने सुद्धा ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतीची एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन सुद्धा यामध्ये केले आहे. त्याचबरोबर आता अठराव्या अध्यायाचे फायदे काय तर बघा, संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होत असते. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती सुद्धा होत असते. आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी होत असते. म्हणजेच काय तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण असली तर तुम्ही या अध्यायाचे नित्य नियमाने पठण करू शकता. त्याचबरोबर आता बघा, गुरुचरित्रातील चौदावा आणि अठराव्या अध्यायाचे पठण आपण कशा प्रकारे करायचे आहे तर बघा, तुम्हाला पूजा मांडणी करायची गरज नाही. या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज नाही. तुम्ही हे अध्याय जे आहे ते कधीही दिवसामधनं तुमच्या सोयीनुसार वाचू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही या अध्यायांचे पठण करू शकतात. त्याचबरोबर आता तुम्हाला नित्य नियमाने जर हे अध्याय वाचायचे असेल तर तुम्ही नित्य नियमाने सुद्धा हे अध्याय नित्यसेवेसारखे तुम्ही वाचू शकतात किंवा मग संकल्प सुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा मग चौदावा किंवा मग अठरावा अध्याय सुद्धा वाचू शकतात. तुम्हाला ज्या प्रकारची अडचण असेल प्रकारे तुम्ही चौदावा किंवा मग अठरावा अध्याय वाचू शकतात. तुम्हाला जर चौदावा अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही एक सुद्धा वाचू शकतात किंवा दोघी सुद्धा वाचू शकतात. त्याचबरोबर मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. त्याचबरोबर वाचल्यानंतर श्री दत्त गुरूंची आरती करा, नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये तुम्हाला साखर, दूध किंवा मग साखर किंवा खडी साखर सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. असेही आपण रोज आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांना, आपल्या दत्त महाराजांना आपण नैवेद्य दाखवत असतो. यानंतर आता ही सेवा संकल्पयुक्त करायची का, तर कशा प्रकारे करायची तर बघा, संकल्पयुक्त सेवा म्हणजेच काय, एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीमध्ये करण्याची ही सेवा असते. यात संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे.
तर बघा, तुम्ही संकल्प करून सुद्धा या अध्यायांचे पठण करू शकतात. तुम्हाला संकल्प करताना थोडेसे पाणी, अक्षदा आणि फुलं तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमचं स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून तुम्ही कुठल्या उद्देशाने या अध्यायांचे पठण करत आहात ते तुम्हाला स्पष्ट करायचे आहे. त्याचबरोबर तुमची इच्छापूर्ती किंवा अडचण जी आहे कुटुंबाच्या कल्याणासाठी किंवा जे काही तुमची नोकरीबद्दल असेल, आर्थिक अडचणी असेल ते तुम्हाला तिथे बोलायचं आहे. आणि तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहेत हे सुद्धा तुम्हाला बोलायचे आहे. जसे तुम्ही अकरा दिवस करू शकतात, एकवीस दिवस करू शकतात किंवा एकावन्न दिवस करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. हे अध्याय तुम्ही फक्त गुरुवार गुरुवार सुद्धा वाचू शकतात. त्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्प घेऊ शकतात की मी अकरा गुरुवार वाचणार, एकवीस गुरुवार वाचणार किंवा मग एकावन्न गुरुवार वाचणार. यानंतर दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे की निर्विघ्नपणे हे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी तुम्हाला दत्त महाराजांना प्रार्थना करून संकल्पाचे पाणी जे आहे ते तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. नंतर ते पाणी तुम्ही तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला टाकू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने संकल्प घेऊन तुम्ही गुरुवारपासून सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकतात. कुटुंबातील सदस्यांसाठी सुद्धा संकल्प असतो की जर तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा असेल, कामात अडचणी येत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्प घेऊ शकतात. तुम्ही तुमच्या मित्र परिवारांच्या सदस्यांसाठी सुद्धा संकल्प घेऊ शकतात. तुम्ही त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन त्यांच्या समस्येचे निवारण आणि अडचण दूर होण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करा. या पद्धतीने तुम्ही इतरांना स्वतःच्या इच्छेनुसार मदत करू शकतात. त्याचबरोबर आता ज्यांना कोणाला संकल्प नाही करायचा आहे, नित्यसेवा म्हणून त्यांना हे चौदाव्या अध्याय आणि अठरावा अध्याय पठण करायचं आहे, त्यांनी काय करायचं तर नित्यसेवेमध्ये संकल्पाची आवश्यकता नसते. तुम्ही दत्तगुरूंचा स्थान म्हणजे घरामध्ये श्री दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो असेल, स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तिथे बसून तुम्हाला नित्यसेवेच्या कालावधीमध्ये तुम्हाला म्हणजे जेव्हा तुम्ही नित्यसेवा करताय तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय सुद्धा पठण करू शकतात. नित्यसेवेमुळे सुद्धा आपल्याला अनुभव येऊ शकतात. यानंतर आता गुरुचरित्राचे चौदावा आणि अठरावा अध्यायाचे नियम काय आहेत तर बघा, ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा नका करू, पण यामध्ये एक नियम जो आहे तो आहे म्हणजेच तुम्हाला नॉनव्हेज जे आहे ते पूर्णपणे बंद करायचं आहे. तुम्ही सात किंवा अकरा किंवा एकवीस किंवा मग एकशे आठ दिवसांचा संकल्प घेतला असेल तर तुम्हाला संकल्प पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज जे आहे ते खायचं नाही.
नॉनव्हेज खाल्ल्यास त्या दिवसाला तुम्हाला अध्याय जे आहे ते पठण करायचे नाही. त्याचबरोबर आता महिलांनी मासिक पाळीच्या सहा ते सात दिवसांमध्ये ही सेवा जी आहे ते टाळायची आहे. तसेच या दरम्यान तुम्हाला मोबाईलवर सुद्धा हे अध्याय जे आहे ते पठण करायचे नाही. त्याचबरोबर आता इतर नियम काय, तर गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे काही नियम नाही. तसेही रात्री जमिनीवर झोपण्याचे किंवा ब्रह्मचर्य यासारखे नियम सुद्धा या सेवेला लागू होत नाही. तुम्ही स्वतःहून काही नियम जर तुम्हाला पाळायचे असेल तर तुम्ही ते पाळू शकता. त्याचबरोबर आता या सेवेमध्ये काही अडचणी सुद्धा येत असतात आणि परीक्षा सुद्धा आपली स्वामी महाराज घेत असतात. तर बघा, सेवा करताना घरामध्ये भांडणे, कंटाळा, त्रास यासारख्या अडचणी सुद्धा तुम्हाला येऊ शकतात. अशा वेळी न डगमगता तुम्हाला सेवा जी आहे ते चालू ठेवायची आहे. नकारात्मकता आणि परीक्षावर मात करण्यासाठी दत्तगुरु महाराजांवर विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर आता हा अध्याय जो आहे तो विवाह योग येण्यासाठी चौदावा अध्याय जो आहे तो तुम्हाला वाचायचा नाही. असे म्हटले जाते की विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचू नये, कारण हा अध्याय वैराग्य भावना जागृत करणार आहे आणि संसारिक बंधनातून मुक्ती देणार आहे. विवाह हा एक संसारिक बंधन आहे आणि त्यामुळे विवाह इच्छुक व्यक्तींसाठी हा अध्याय जो आहे तो योग्य मानला जात नाही. त्यामुळेच विवाह योग्य मुला मुलींनी हे जे अध्याय आहे ते वाचायचे नाही. तर त्यांनी काय करायचं, कुठला अध्याय वाचायचा, तर तुम्ही तिसरा किंवा सातवा किंवा मग दहावा अध्याय नित्य नियमितपणे वाचू शकतात. विवाह योग्य असतील त्यांनी तिसरा, सातवा किंवा दहावा अध्याय नित्य नियमाने पठण करू शकतात. तुम्ही गुरुवार आणि शुक्रवार या दिवसांमध्ये सुद्धा श्री दत्तात्रय आणि भगवान विष्णू यांची पूजा करून हे अध्याय वाचू शकतात. तुम्ही विवाह योग्य वर झाल्यावर लग्नासाठी योग्य वर वधू शोधण्यासाठी सुद्धा प्रयत्न करू शकतात. त्याचबरोबर जर तुम्हाला गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही संकल्पयुक्तपणे सुद्धा वाचू शकतात किंवा मग मंगळवार, गुरुवार किंवा मग शनिवार या दिवसांमध्ये सुद्धा वाचू शकतात. तुम्ही हा अध्याय सकाळी लवकर किंवा मग रात्री सुद्धा वाचला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आता बऱ्याच लोकांना हेही प्रश्न पडतात की गुरुचरित्राच्या पठणासाठी किती दिवसांचा आपल्याला संकल्प घ्यायचा आहे, तर तुम्ही सात किंवा अकरा किंवा एकवीस किंवा मग एकशे आठ दिवसांचा तुम्ही संकल्प घेऊ शकता. त्याचबरोबर गुरुचरित्र पठणादरम्यान महिलांनी मासिक पाळीमध्ये कोणते नियम पाळायचे, तर तुम्ही सहा ते सात दिवस गुरुचरित्राचं पठण जे आहे ते तुम्हाला टाळायचं आहे. त्याचबरोबर गुरुचरित्राचे हे अध्याय वाचल्याने काय फायदे होतील, तर बघा, तुमच्या जे काही आर्थिक अडचणी असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या अडचणी जे असतील ते नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर चांगल्या कर्माचं फळ मिळते आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला लाभेल. तर अशा प्रकारे तुम्ही नित्य नियमाने चौदावा किंवा अठरावा अध्याय जे आहे ते नित्य नियमाने सुद्धा तुम्ही वाचू शकता. तुम्ही संकल्पयुक्त करून सुद्धा वाचू शकतात किंवा न संकल्प घेता सुद्धा तुम्ही नित्य चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्या घरामध्ये पठण करू शकतात. जर तुम्हाला एकच अध्याय वाचायचा असेल तर तसं सुद्धा तुम्ही करू शकतात. गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे. इतका महत्त्व आहे की हा ग्रंथ जो आहे तो पाचवा वेद म्हणून सुद्धा ओळखला जातो. दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वतीच्या चरित्रावर आधारित हा ग्रंथ आहे. त्यात श्री नृसिंह सरस्वतीच्या दिव्य लीला आणि संपूर्ण जीवनचरित्राचे वर्णन सुद्धा केले आहे. गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाला दत्तगुरूंच्या अगाध लीलांमुळे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यांच्या नित्य पठणाने अनेकांना दिव्य अनुभव सुद्धा आलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे पठण करू शकतात. तर अशा प्रकारे अतिशय महत्त्व असलेला चौदावा आणि अठरावा अध्याय जो आहे तो मी नित्य आवर्जून तुम्हाला तुमच्या घरामध्ये पठण करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.